आमदार अभिजित पाटलांचा, आमदार अभिजित पाटलांचा, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा, पालकमंत्री फडणवीस साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, lok news मध्ये आपलं स्वागत. मी समाधान मानसळे. आज आपण माढ्यामध्ये आहोत की शक्तीपीठ महामार्ग या माढ्यातून गेले, त्याच्यामुळे माढेकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि जल्लोषामध्ये हा मार्ग आल्यामुळं सगळे उत्साहाचं वातावरण आहे. तर मला सांगा की काय वाटतंय आता हा मार्ग तुमच्यातून जातो?
वास्तविक हा जो सर्वात मोठा महामार्ग आहे नागपूरपासून गोव्यापर्यंत, याला आपण शक्तीपीठ असं नाव दिले आणि या शक्तीपीठामध्ये सर्व जे देवस्थान आहेत ते जोडले गेलेत. आता महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरेचा विचार करायला गेलं तर विठ्ठलापासून ते देवीपर्यंत मानणारा गट आहे आणि यामुळे अगदी नागपूरपासून गोव्यापर्यंत जात असताना याच्यामध्ये काही देवस्थान अगदी वंचित राहत होते, त्याचा विचार केला गेला. म्हणजे एकतर तुळजाभवानी नंतर आपली माढेश्वरी देवी सुद्धा तुळजाभवानीचा एक पीठ आहे. त्याचबरोबर अरणचं आपल्या संत सावतामाळींचं सुद्धा एक त्यांचं हे आहे. त्यानंतर जे विठ्ठलाचं आहे मंदिर, त्या निरा नरसिंगपूरचं पण एक देवस्थान आहे की ते त्या ठिकाणी सुद्धा जोडलं जाणार आहे. बऱ्यापैकी हा जो रोड आहे तो अगदी जनतेच्या हितासाठी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माढा शहर हे वंचित राहिले गेल्या कितीतरी वर्षापासून. विकासाची गंगा सगळीकडे आली पण आम्ही त्याच्यापासून वंचितच राहिलेलो आहे. रोडच्या माध्यमातून दळणवळण जर आमच्या माढ्याकडे आलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले प्रतिनिधित्व करणारे आमदार अभिजित आबा पाटील साहेबांच्या अथक प्रयत्नांनी हे जे काही होत आहे त्याचा आमच्या सर्व ग्रामस्थांमध्ये अगदी मनापासून आनंद व्यक्त होतोय आणि त्यामुळे हा जल्लोष सर्व होतो आहे, याचा आम्ही सर्वजण निर्णयाचं स्वागत करत आहोत.
तर माढेकरांचं असं मत आहे की जर हे शक्तीपीठ इथून गेल्यामुळं माढेकरांचा विकास होऊ शकतो. आजपर्यंत जो विकास थांबलेला आहे तो विकास कुठं होतोय. तर मला सांगा की हे जो आता शक्तीपीठ तुमच्यातून गेलेला आहे तर शेतकऱ्यांची काय भावना आहे नेमकी?
शेतकऱ्यांच्या भावना आहेत की जी गावाचा विकास जो होतो, पाणी आणि दळणवळण, दळणवळण वाढल्याशिवाय शेतकऱ्याचा विकास होत नाही किंवा त्या भागाचा विकास होत नाही. याबद्दल मी शेतकऱ्यातर्फे अभिजितआबा पाटील आणि मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, ज्यांनी ज्यांनी अभिजितआबा पाटलांचं मत मान्य केलं किंवा शक्तीपीठ हा वैरागमार्गे माढामार्गे जावा, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो माढ्याच्या वतीनं. आणि असे अनेक आमदार साहेबांच्या हातून कामे होणार आहेत. माढ्याला स्वच्छ पाणी मिळणार आहे, प्यायला मिळणार आहे.
इथं ST स्टँडचं गाड्याची कामं असतील किंवा ST stand नवीन करण्याचं काम असेल किंवा मनकरण नदीला कॅनलचा दर्जा द्यायचा आहे, ते अनेक आमदार साहेबांच्या हस्ते कामं होणार आहेत. त्याबद्दल मी अभिजित पाटील साहेबांचा आभार मानतो. जे दोन खोंड मिळालेत आम्हाला, खासदार साहेब आणि आमदार साहेब, हे आमच्या भागाचा विकास करणार आहेत.
कोण कोण?
आजपर्यंत काय होतं माहिती आहे का, माढा म्हणलं की स्टॉप, सगळं स्टॉप असायचं. जे जे कार्यक्रम जे होते तालुका लेवलला ते माढ्यातच व्हायला पाहिजे. अभिजित पाटील आल्यापासून सगळे कार्यक्रम जे आमदार राबवते ते सर्व माढ्यात राबवते, सगळे कार्यक्रम माढ्यात राबवते. त्याबद्दल माढ्याचा विकास होईल व माढ्याला जनतेला माढ्याच्या जनतेला असं होतं की आमसभा म्हणजे काय माहीत नव्हतं, ती अभिजित पाटलांनी माहीत करून दिली. बाबा आमसभा म्हणजे नेमकं काय असते, आमदाराला प्रश्न विचारायचे, आमदारांना उत्तर घ्यायचं असते, माझ्या गावचा किंवा माझ्या गल्लीचा विकास करायचा आमदार विचारायचं असते, ते माढ्याच्या लोकांना कळलं. तर आजपर्यंत सगळं आम्हाला अज्ञानात ठेवलं होतं, कुर्डवाडी संपली तिकडं काय काहीच नव्हतं. हे अभिजित पाटील आल्यापासून माढा हे माझं माहेरघर आहे, माझा हे माढा हे माझं एक माढ्याचंच आहे, असं करून माढ्याचा विकास होणार आहे इथून पुढं. त्याबद्दल मी माढेकरांच्या वतीनं जे 3400 मतं माढ्याला दिली, 3400 मतं माढ्याने दिली, 3400 मतं, ते कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं.
माढ्यामध्ये शक्तीपीठ झाल्यामुळं माढ्याचा विकास होईल का? कारण की आतापर्यंत बघितलं तर माढ्याचा विकास नाहीये. माढ्यातून फिरत असताना रस्त्यावरून समजतं की माढ्याचा विकास झाला का नाही. तर आता ही शक्तीपीठ रस्ता आल्यामुळं काय विकास होईल का तसा?
गेली 30 वर्ष झालं चालू जे आमदार होते त्यांनी माढा तालुका पिळून खाल्ला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी सगळी कामं केली. माढ्यासाठी तर काम नाहीच, पण तालुक्यासाठी सुद्धा काय नाही. कारखाना जी काढला पूर्व भागात ती सुद्धा स्वतःच्या मुलासाठी, तिकडे जी कारखाना सहकारी काढला ती स्वतःचा करून घेतला. म्हणजे एकंदरीत सुतगिरणी चालत होती, तो भोंगा वाजवला आणि भोंगा वाज पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी मी चालू करतो म्हणून सांगितलं आणि ती बंद पडला. ती विकत घेतली जमीन आणि ती तुकडं करून तिथं शाळा काढली. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी 30 वर्ष झालं हा आमदार झटत होता. तालुक्यासाठी हा आमदार पहिला झटलेला नाही. आबा आल्यानंतर माढा तालुक्याचा विकास व्हायला लागलाय. खेड्यापाड्यातली लोक त्यांच्याकडे आशेनं बघायला लागले ती. आणि ही जो शक्तीपीठ मार्ग झालाय ती शेतकऱ्याच्या वाहतुकीसाठी, शेतकऱ्यासाठी किंवा तुळजापूर, पंढरपूर आणि तुमचा ही शिंगणापूर ह्या रस्त्याला जी कावडकाट्यामधून जी येते त्या रस्त्याने कावडकाट्या जवळ पडतंय त्यांना आणि सीधा जाणार त्या. मग गेल्या वेळेला कोकाटे साहेबाबरोबर सुद्धा आम्ही वैरागपासून इथपर्यंत त्या कावडकाटीच्या ह्याच्यात आलो चालत, परंतु त्यावेळेला दखल घेतली नाही. परंतु ज्या वेळेला आमदार अभिजित पाटील झाल्यानंतर ह्या आमदारनी प्रत्येक काम आघाडीवर घेतलंय. कॅनलचा दर्जा, माढा तालुक्याला पाणी मनकर्ण नदीला त्या दिवशी आम्हाला शब्द दिला गेल्या 8 दिवसाखाली की कॅनलचा दर्जा देतो, मनकर्णा नदीला एवढं त्यांनी ते स्वतःसाठी आणि स्वतःचं काय तालुक्याचं न बघता आमच्या तालुक्यावर फार लक्ष दिलंय, त्याबद्दल आम्ही अभिजित पाटलाचे आभार मानतो.
तर काही आमदारांनी या शक्तीपीठाला विरोध केलेला आहे. राजू खरे असतील, परिचारक असतील, बाबासाहेब देशमुख असतील, त्यांनी सांगितलं की हा शक्तीपीठ आमच्या साईडने जावं असा विरोध केला, तर त्यावर कसं म्हणाल?
खरं पाहता सुरुवातीचा जो मार्ग पाहिला शक्तिपीठाचा तर तो त्याची कनेक्टिव्हिटी पंढरपूरला होते, परंतु तिथल्या लोकांनी, तिथल्या शासकीय काही लोकांनी विरोध केलेला होता, त्यामुळं हा महामार्गाचा मार्ग हा बदललेला आहे आणि त्याची कनेक्टिव्हिटी आता माढ्याला मिळालेली आहे. माढ्याची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर माढा खरंच एक कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे विकासापासून वंचित झालेलं होतं आणि या शक्तिपीठामुळे माढा शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. यासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार अभिजित आबा यांचं विशेष अभिनंदन आणि माढेकरांच्या वतीनं आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. यापुढे माढ्याचा सर्वांगीण विकास 100% होणार यात काही वाद नाहीये.
हा सगळं श्रेय कुणाला द्याल?
सर्व श्रेय ही माननीय दमदार आमदार अभिजित आबा पाटील यांनाच देणार आणि माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गोरे साहेब यांना 100% म्हणजे 100% श्रेय जाते, कारण त्यांनी जो अविकसित भाग विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प नेण्याचा मानस ठेवला आणि अतिशय लोक म्हणजे गरजूवंत लोकांसाठी हा केलेला मार्ग आहे. यातून निश्चित या राहिलेल्या भागाचा विकास होणार आहे.
पंढरपूरमधील जे काही आमदारांनी विरोध केला तर ह्याच्यामध्ये जर बदल झाला तर तुमची काय भूमिका असणार आहे?
आम्हाला माहित आहे निश्चित ह्याच्यामध्ये बदल होणार नाही, कारण ज्यावेळेला त्यांनी चांगल्या गोष्टी, शेवटी कसं आहे की त्यांनी जर काही चुकीचं केलं असलं तर बदल होऊ शकतो, परंतु हा जो मार्ग त्यांनी निवडलेला आहे तो निश्चित आणि निश्चित जनतेचा विचार करून निवडलेला मार्ग आहे. त्याच्यामुळं हा जनता जनार्दनाने निवडलेला मार्ग असल्यामुळं याला विरोध व्हायचा किंवा दुसरीकडनं जायचा आम्हाला तीळ मात्र ही शंका नाही की हा हायवे याच दिशेनं जाणार, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.